जय शिवराय मंडळी, तुमची कार झाली आहे बेकार, मग काळजी कशाला करताय? तुमच्यासाठी खास आहे अडसूळ कार आणि होम डेकोर. तुमची जुनी गाडी नवीन करायची असो किंवा नवीन गाडी अजून क्लासी करायची असो, इथं तुम्हाला तुमच्या गाडीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे मॅट्स पाहायला मिळतील, जसं की rubber mat, grass mat, seven D mat, life long mat असे वेगवेगळ्या प्रकारचे ब्रँडेड मॅट्स तुम्हाला तुमच्या कारसाठी पाहायला मिळतील. स्टायलिश कीचेन्स, आर्मरेस्ट आणि देवांच्या सुंदर सुंदर मूर्त्या. आणि एवढंच नाही बरं का, तुमच्या गाडीला ग्रिल सुद्धा हवं असेल तर ते सुद्धा आमच्याकडे आहे. आणि सीट कव्हर्स तर विचारूच नका, वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये तुम्हाला आमच्याकडे वेगवेगळे सीट कव्हर्स पाहायला मिळतील. आणि फक्त सीट कव्हर्स पाहायला नाही तर तुमच्या गाडीच्या साईजनुसार आणि तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला ते सीट कव्हर असेंबल करून सुद्धा मिळणार आहे. आणि एवढंच नाही, तुम्हाला सीट कव्हर शिवून सुद्धा मिळतील. आणि गाडी चालून चालून थकलेत, मग मानेच्या आरामासाठी तुम्हाला नेक पिलो आणि गाडीत एन्जॉय करायला बास ट्यूब सुद्धा आहे. आणि वेगवेगळ्या ब्रँड्सचे तुम्हाला इथं स्पीकर्स पण पाहायला मिळतील. तुमचा जो फेवरेट ब्रँड असेल त्या ब्रँड्सचे इथं स्पीकर्स नक्की आहे. आणि तुमची गाडी डॅशिंग दिसायला पाहिजे ना, मग गाडीला मॅगव्हील नको का? हे सगळं तुम्हाला भेटणार कुठं? फक्त अडसूळ कार आणि होम डेकोर मध्ये. आणि टू व्हीलर चालकांसाठी डोक्याच्या सुरक्षेसाठी हेल्मेट सुद्धा आहेत. मग इकडे तिकडे जाऊ नका. गाडीचं पॉलिश असो, लाईट्स असो, परफ्यूम असो, या सगळ्या गोष्टींवर एकच सोल्युशन, ते म्हणजे अडसूळ कार आणि होम डेकोर.